આજ વિધાન માનનીય મુખ્યમંત્ર गाडी घ्या घ्यायचं माझं हे म्हणणं आहे माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला वेळ द्यावा आम्ही त्यांना एक वर्षापासून वेळ मागतोय ते आम्हाला वेळ देत नाही आणि परिणय कुठे तुकेसारख्या व्यक्तीला तुम्ही सेट करत नाही शेतकऱ्यांना माहिती नाही <गंगे> माझं हे म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी न्याय द्यावा आम्हाला आम्ही न्यायासाठी आलेलो आहे परीने फुके सोबत पनी आहे फुके आमच्यासोबत जे काही करत आहे त्याच्याबद्दल आम्ही न्याय मागायसाठी इथे आलेलो आहे आणि आम्हाला न्याय कुठल्याही पद्धतीचा न्याय देत नाही आहे